आता आपण याच्यामध्ये सर्व कॅन्डिडेट्सचे फॉर्म्स वगैरे अगोदर भरले होते. आता त्याचा फिजिकल टेस्ट, मैदान चाचणी एकोणीस तारीखपासून, एकोणीस जूनपासून सुरू होणार आहे. जालनामध्ये आपल्याकडे एकूण छे हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर एवढे व्हॅलिड अर्ज प्राप्त झालेले आहे आणि त्यामध्ये टोटल एकशे दोन कॉन्स्टेबल आणि तेवीस ड्रायव्हर असे एकशे पंचवीस जागा आपल्याकडे आहे. तर त्यासाठी ही भरती एकोणीस तारीखपासून सुरू करणार आहे. डेली ऑन अँड ॲव्हरेज आठशे कॅन्डिडेट आपण घेणार आहोत. त्यासाठी त्या सर्व कॅन्डिडेट्सला सूचना त्यांच्या रजिस्टर्ड मोबाईल आणि ईमेलद्वारा गेलेली आहे. आम्ही पण त्याला सगळा तो जो डेलीचा चार्ट आहे तो जालना पोलीसची वेबसाईटवर पण उपलब्ध राहणार आहे. Already police recruitment two zero two four dot M Maha M I T M A H A I T Maha I T dot O R G या वेबसाईटवर तर ऑलरेडी सेंट्रली उपलब्ध आहे. हा ते एकोणीसपासून सुरू होणार आहे. त्यामध्ये सर्व कॅन्डिडेट्सला जाहीर आवाहन आहे की आपण वेळात पोहोचा. Early morning four thirty A M, साडेचार वाजेपासून ती आम्ही एंट्री सुरू करणार आहे. सर्वप्रथम डॉक्युमेंट्स चेकिंग होईल, हाईट, वेट, हाईट आणि चेस्ट मेजरमेंट होईल आणि जर त्याच्यामध्ये पात्र ठरला उमेदवार तर त्याला शंभर मीटर, नंतर सोळाशे मीटर, नंतर गोळाफेक असे तीन इव्हेंट त्याच्यामध्ये राहतो. एकूण पन्नास गुण फिजिकलचे राहतो आणि त्यामध्ये नंतर जो क्वालिफाय करणार किमान पन्नास टक्के मार्क्स याच्यामध्ये आले पाहिजे, म्हणजे पन्नासपैकी मिनिमम ट्वेंटी फाईव्ह आणि एकूण वॅकन्सीचे दहा पट एवढे उमेदवाराला नंतर लेखीमध्ये आपण परीक्षा क्वालिफाय करणार आहोत. आणि त्याच्यानंतर लेखीची डेट अजून फिक्स नाही आहे, कारण ते पूर्ण महाराष्ट्राची एकच डेट असते. तर सर्वांना झाल्यानंतर लेखीची डेट याच्यामध्ये राहणार आहे. याच्यामध्ये सर्व कॅन्डिडेटसाठी महत्त्वाची सूचना आहे की त्यांनी त्याचे ॲडमिट कार्ड तसेच त्यासोबत लागणारे इतर सर्व डॉक्युमेंट्स, जसा ॲडमिट कार्ड जो प्रवेशपत्र आहे, आधार कार्ड किंवा ओळखचा पत्र काहीतरी आधार कार्ड, मतदान card, driving licence, PAN card वगैरे, तसेच दहावी बारावीचे पासिंगचे प्रमाणपत्र, डोमिसाईल प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, जात वैधता आणि तो जे ओ बी सीसाठी आणि एस सी नॉन क्रिमिलेयर जो असतो आपला सर्टिफिकेट, खुल्या प्रवर्गातील महिलासाठी तीस तीस टक्के आरक्षणाचे प्रमाणपत्र, E W S, S C B C, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पोलीस पाल्य, होमगार्ड, अंशकालीन पदवीधर, खेळाडू, अनाथ, संगणक प्रमाणपत्र हे सगळे त्यांनी आणले पाहिजे. तसेच जो ड्रायव्हरसाठी उमेदवार आहे त्यांनी जो ड्रायव्हिंग लायसन्सचा पण प्रमाणपत्र सोबत आणला पाहिजे ओरिजिनलमध्ये. आणि तसेच पाच मिनिमम पासपोर्ट साईज फोटो सर्वांनी आणले पाहिजे. जर हे नसले तर अर्ली मॉर्निंग धावपळ खूप होईल आणि त्या कॅन्डिडेटला उशिरा होऊ शकते. तसेच सर्वांना आव्हान आहे की लवकर पोहोचले पाहिजे, कारण जो आला अगोदर त्याची तसे तसे टेस्ट डिटेल बनवून आम्ही ग्राउंड सुरू करणार आहे. तर जनरली कॅन्डिडेट्सला असतो की अर्ली मॉर्निंग आले की फ्रेश माइंडमध्ये असतो आणि ऊन पण कमी असते. ॲक्च्युली तर थोडा पावसाचं वातावरण असल्यामुळे ऊन एनिवेज कमी आहे, पण तरी सर्वांना आव्हान आहे की लवकर आले पाहिजे. त्यासाठी आम्ही योग्य तो बंदोबस्त, चार डी वाय एस पी, इतर तीस अंदाजा पोलीस अधिकारी, करीब एकशे सत्तर कर्मचारी, पन्नास मंत्रालयीन कर्मचारी असा मोठा बंदोबस्त लावलेला आहे. मी ॲडिशनल एस पी आम्ही स्वतः राहणारच आहे आणि पूर्णपणे पारदर्शक राहील त्यासाठी C C T V camera, video camera प्रत्येक इव्हेंटच्या प्रत्येक स्टेपचा, जसं चेस्टसाठी वेगळा कॅमेरा राहणार, हाईटसाठी वेगळा कॅमेरा राहणार, डॉक्युमेंट पडताळणीसाठी वेगळा कॅमेरा राहणार, जिकडे शंभर मीटर सोळाशे मीटर तिकडे सी सी टी व्ही कॅमेरे फिट राहणार आपले, बोलाफेकचा प्रत्येकची कॅमेऱ्याद्वारा रेकॉर्डिंग होणार. तसेच आपण आर एफ आय डी टेक्नॉलॉजीच्या मदतीने हे सगळे रनिंगचे दोघे इव्हेंट कव्हर करणार आहे, so that even milli second micro सेकंडपर्यंत त्याच्यामध्ये रिडिंग राहील. कारण तो ट्रेडिशनली स्टॉप वॉच जो आपण घेतो त्याच्यामध्ये कधी कधी तक्रार येतात की तो ह्युमन एरर असू शकते की एका व्यक्तीने थोडा एक सेकंड उशिरा दाबली किंवा एक सेकंड अगोदर दाबली. तर हा टेक्नॉलॉजी असल्यामुळे तो जो आर एफ आय डीचा टाईम आहे त्याच्याच पॅरलली आपण चेकिंगसाठी सी सी टी व्ही कॅमेरे पण बसवणार आहे. जर कोणाला काही डाऊट आहे तर आपण त्याला लगेच त्याच ठिकाणी सी सी टी व्ही बघून त्याची व्हेरिफिकेशन पण तो करू शकतो कॅन्डिडेट, आणि तशी फॅसिलिटी आपण ठेवणार आहे. पूर्णपणे पारदर्शक राहील याची पूर्ण खात्री आम्ही करत आहोत. त्यामुळे डेली मी ॲडिशनल एस पी स्वतः ग्राउंडवर हजर राहणार आहे. कोणीही सर्व कॅन्डिडेट्सला आव्हान आहे की जर कुठला कोणी सांगतो की की तो काही मदत करू शकतो किंवा काही पैशाचा काही लालच दिला तर अजिबात त्याच्या बली पडू नको. आणि जर कोणी तसा सांगत आहे तर डायरेक्ट मला, ॲडिशनल एस पीला, आणि आम्ही तुम्हाला पाच सहा नंबर देत आहोत, home D Y S P, अँटी करप्शनचे डी वाय एस पी, आमच्या पोलीस कंट्रोल रूम किंवा आमचे पी I L C बीचा नंबर वगैरे आहे, प्रेस नोटसोबत देत देणार आहोत. तुम्ही संपर्क करा. जर कोणीही बाहेरचा एजंट आहे, कोणी कोचिंगवाला असू शकतो, कोणी रिटायर्ड पोलीस असू शकतो, रिटायर्ड क्लर्क असू शकतो, कोणी सर्विंग पोलीस असू शकतो, सर्विंग क्लर्क असू शकतो, कोणी असू शकतो. जर कोणीही असा लालच देतो तर शंभर टक्के मी खात्रीशीर सांगतो, तो तुम्हाला फसवत आहे, त्याच्या बळी पडू नको. जर पडले आणि जर आमच्या निदर्शनास आला तर तो पण आरोपी होणार, तुम्ही पण आरोपी होणार आणि एकदा फसले की पूर्ण करिअर संपून जाणार, त्याच्यानंतर कुठलीच भरतीमध्ये बसता येणार नाही. तर त्यासाठी सर्व कॅन्डिडेट्सला आव्हान आहे की अशा कुठल्याही लालचच्या बली पडू नको. तसेच दोन अजून याच्यामध्ये सूचना आहे.